माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा संदेश आणि स्वाक्षरी अभियान राबवण्यात आलं.
बुधवारपेठ परिसरातील श्राविका महाविद्यालय इथं माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या पुढाकारातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि राज्यातील सर्व महाविद्यालयीन विद्यार्थिनींना शैक्षणिक शुल्कात 100% लाभ दिल्याबद्दल तसंच महाविद्यालयीन व्यक्तींसाठी विविध योजना जाहीर केल्याबद्दल शुभेच्छा संदेश आणि स्वाक्षरी अभियान या कार्यक्रमाला महाविद्यालयीन युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी केलं. उपप्राचार्य अश्विनी पंडित आणि महाविद्यालयीन युवतींच्या हस्ते केक कापण्यात आला. या शुभेच्छा संदेश कार्यक्रमाला माजी गटनेते आनंद चंदनशिवे, उद्योजक पुरुषोत्तम धूत, माजी नगरसेवक गणेश पुजारी, श्राविका प्रशालेचे प्राध्यापक सुकुमार मोहोळे, उपप्राचार्य अश्विनी पंडित, प्राध्यापक गणेश लेंगरे, प्राध्यापक बाळासाहेब पौळ, प्राध्यापिका प्रतिभा कंगळे, प्राध्यापक अविनाश मुळकुटकर, प्राध्यापिका अर्चना कानडे, प्राध्यापक सोमनाथ राऊत, प्राध्यापक कल्याणप्पा हायगोंडे, चंद्रकांत सोनवणे, श्रीमंत जाधव, महाविद्यालयातील कर्मचारी हरी हायगोंडे, शाश्वत पाटील, चंद्रशेखर कबाडे, बसप्पा कुंभार, सुनंदा भालेराव, रेखा कांबळे, गौतम शिंदे, समाधान सकट यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण?